नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. प्रथम बाजार समिती कोल्हापूर येथे सात हजार पन्नास क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे पंधरा हजार तीनशे सहासष्ट क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त सतराशे, सर्वसाधारण तेराशे पन्नास. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवकाली एकोणचाळीस हजार तीनशे एकोणसत्तर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त एकोणावीसशे, सर्वसाधारण अकराशे. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या आवकाली बारा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे पन्नास, जास्तीत जास्त तेराशे त्रेचाळीस, सर्वसाधारण अकराशे. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली चौदा हजार पस्तीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त तेराशे एक्केचाळीस, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे ऐंशी. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या आवकाली पंधरा हजार दोनशे क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त तेराशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे पन्नास. पुढील बाजार समिती राहुरी आंबोरी येथे लाल कांद्याच्या आवकाली पाच हजार अडतीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त चौदाशे, सर्वसाधारण नऊशे रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या आवकाली सात हजार सातशे दहा क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला एकशे एक्कावन्न, जास्तीत जास्त अठराशे एक, सर्वसाधारण नऊशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या आवकाली पाच हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे एकाहत्तर, जास्तीत जास्त चौदाशे अकरा, सर्वसाधारण अकराशे ऐंशी. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या आवकाली पाच हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त बाराशे बत्तीस, सर्वसाधारण एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवकाली अकरा हजार सातशे चौऱ्याऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त अठराशे, सर्वसाधारण बाराशे रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या आवकाली बारा हजार सहाशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे एक, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.